नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण धन आणि ऋण संख्या यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, काय काय मुलांना धन आणि ऋण संख्यांची बेरीज आणि वजाबाकी करता येत नाही मित्रांनो, आणि जरी करता आली तरी त्या उत्तराला नेमकं चिन्ह कोणतं द्यायचं हे पण मुलांना कळत नाही. त्यामुळे आज आपण एकदम म्हणजे छान सोप्या भाषेमध्ये याची माहिती आज पाहणार आहोत. तर बघा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करत चला व्हिडिओला आणि कमेंट करून सांगत चला. तर बघा, तुम्हाला मी सांगणार आहे की नेमकं धन कशाला म्हणायचं आणि ऋण कशाला म्हणायचं, म्हणजे चिन्ह कोणती असतात. हे जे चिन्ह आहे प्लस, याला धन म्हणू शकतो आपण. कधी कधी संख्यांना हे चिन्ह दिलं जात नाही, पण हे जेव्हा हे चिन्ह नसतं तेव्हा आपण समजायचं की ती संख्या धन असते. आणि हे हे जे चिन्ह आहे वजाबाकीचं, त्याला आपण ऋण असे म्हणतो. हे धन चिन्ह आहे आणि हे ऋण चिन्ह आहे. धनसंख्या आणि ऋणसंख्या यांची बेरीज आणि वजाबाकी करण्यासाठी यांचे रूल्स काय काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जेव्हा मित्रांनो अधिक आणि अधिक चिन्ह असतं, जेव्हा एखाद्या संख्येमध्ये अधिक आणि अधिक चिन्ह असतं तेव्हा त्याची आपल्याला बेरीजच करावी लागते, म्हणजे त्याचं आपल्याला अधिकच करावं लागतं. अधिक अधिक हे अधिकच होतं. म्हणजे बघा, जेव्हा समान संख्या असतात, समान संख्या असतात, फक्त लक्षात ठेवायचं, समान संख्या असल्या की त्याची बेरीजच करायची. बघा, आपण उदाहरणार्थ म्हणतो की की जेव्हा दोन समान विचारांची माणसे असतात, जेव्हा दोन समान विचारांची माणसे असतात त्यांचं भांडण कधीच होत नाही. बघा, ते एकमेकांशी कायम जोडले जातात. म्हणजेच हे जे बेरीज आहे ते आपण जोडण्याचं काम करतो, ऍड करतो आपण, होय की नाही, आपण ऍड करतो. तसंच दोन समान विचारांची माणसं जशी जोडली जातात तसंच याचं काम आहे. दोन समान चिन्ह जेव्हा येतात तेव्हा त्याची नेहमी ती संख्या जोडावी लागते, त्याचं नेहमी ऍडिशनच करावं लागतं. आता बघा, जेव्हा दोन विरुद्ध माणसे असतात, इथं अधिक आहे इथं वजा आहे, जेव्हा दोन विरुद्ध माणसे असतात तेव्हा त्याचं नेहमी भांडण होतं मित्रांनो. त्यांचे विचार एकमेकांशी जुळले जात नाहीत. त्यामुळे काय होणार आहे, ते एकमेकांशी जोडणार आहेत का? बिलकुल नाही, एकमेकांशी ते जोडणारच नाहीत. कारण त्यांचं काय होणार आहे की त्यांची मैत्री, त्यांची जी मैत्री आहे ती पुढेपर्यंत जाणार नाही, त्यांची जी मैत्री आहे ती कमी कमी होत जाणार. म्हणजेच जेव्हा वेगवेगळी चिन्हे असतात तेव्हा ती संख्या आपल्याला कमी करावी लागते. कमी म्हणजे काय, तर त्यांची वजाबाकी करावी लागते आपल्याला. दोन वेगवेगळ्या विचारांची माणसे जेव्हा असतात तेव्हा काय होतं, त्यांचं भांडण होतं.
आणि ती एकमेकांच्या मधून काय होतात, कमी होतात. मग तसंच वेगवेगळी जेव्हा चिन्ह असतात तेव्हा नेहमी वजाबाकी करायची. आता याचं उलट असेल, इकडं वजा आणि इकडं अधिक असेल, इथं पण आली वेगवेगळी माणसं, इथं पण आली वेगवेगळी. जेव्हा वेगवेगळी माणसं असतात किंवा जेव्हा वेगवेगळी चिन्ह असतात तेव्हा त्याची नेहमी वजाबाकी करावी लागते. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, जेव्हा समान चिन्ह असतं तेव्हा बेरीज करायची, जेव्हा वेगवेगळं चिन्ह असतं तेव्हा वजाबाकी करायची. फक्त डोक्यात एवढंच ठेवायचं. आता इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस आहे मित्रांनो. मी काय सांगितलं, जेव्हा समान वेग म्हणजे जेव्हा समान चिन्ह येतं, समान चिन्ह येतं तेव्हा त्याची बेरीजच करायची असते. बघा, ही दोन झाली समान विचारांची, ही दोन झाली वेगवेगळ्या विचारांची. समान विचारांची जी असतात त्यांची नेहमी बेरीज करायची, वेगवेगळ्या विचारांची जी असतात त्यांची नेहमी वजाबाकी करायची. फक्त एवढं लक्षात ठेवा. हे जर तुम्हाला आलं तर तुम्हाला कोणतंही उदाहरण तिथे देऊ दे, तुम्हाला ते उत्तम प्रकारे येणार आहे. समान चिन्ह असेल तर बेरीज करा, वेगवेगळे चिन्ह असेल तर तिथे वजाबाकी करा. आता आपण सोपी सोपी उदाहरणे पाहूया. तर बघा, आता आपण एकदम सिंपल सिंपल उदाहरणाद्वारे आपण हे सगळं पाहणार आहोत. बघा, जेव्हा इथं तीन आहे, मी तुम्हाला काय सांगितलं, इथं जेव्हा प्लस असतं तेव्हा कधी कधी चिन्ह आपल्याला दिलेलं नसतं, शक्यतो दिलेलंच नसतं. प्लसचे जे चिन्ह आहे ते दिलेलं नसतं, आपण फक्त ओळखायचं असतं की ही धनसंख्या आहे, म्हणजे धन तीन आणि इकडं पण धन तीन आहे, म्हणजे इथं पण अधिक तीन आहे, इथं पण अधिक तीन आहे. अधिक अधिक काय होतं मित्रांनो, अधिकच होतं. अधिक अधिक काय होतं, अधिकच होतं. तीन आणि तीन किती झाले, सहा झाले. इथं सहा, तुम्ही इथं अधिक सहा लिहू शकता किंवा चिन्ह नाही दिलं तरी चालतं, कारण आपण त्याला धन सहा असंच म्हणतो. बघा, चिन्ह असेल किंवा नसेल या धन संख्येचं त्याला आपण धन सहा असंच म्हणतो. बघा, धन धन इथं धन झालेलं आहे. आता बघा, तीन वजा सात, मग तीनच्या पुढे चिन्ह कोणतं असणार, बरोबर आहे तुमचं, अधिक चिन्ह असणार. अधिक तीन आणि वजा सात. आता ही झाली वेगवेगळ्या विचारांची माणसे. आता यांना काय करावे लागेल मग, यांना काय एकमेकांच्या मध्ये मिसळता येईल का आपल्याला, तर नाही. या संख्येला आपल्याला एकमेकांच्यात मिसळता येणार नाही, म्हणजे यांची ऍडिशन करता येणार नाही आपल्याला, कारण अधिक आणि वजा काय होतं किंवा वजा आणि अधिक काय होतं, वजा होतं. बघा, तीन अधिक तीन आहे आणि वजा सात आहे, यांची आपल्याला वजाबाकी करावी लागेल मित्रांनो. तीन मधून सात जात नाही, मग सात मधून तीन घालवा तरी पण चालेल. सात मधून जेव्हा आपण तीन घालवतो तेव्हा उत्तर आपलं येतं चार, उत्तर चार येतं मित्रांनो. आणि महत्वाची गोष्ट, चिन्ह कोणतं द्यायचं, जेव्हा आपण इथं उत्तर काढतो अधिक वजा वजा अधिक असेल तिथं किंवा वजा वजा असेल, बघा जी संख्या यामध्ये मोठी आहे, जी संख्या यामध्ये मोठी आहे त्या संख्येचं चिन्ह द्यायचं. इथे वजा सात, सात ही संख्या मोठी आहे, सातच्या अगोदर चिन्ह काय आहे? ऋण आहे, त्यामुळे इथं ऋण संख्येचं चिन्ह द्यायचं, हे विसरायचं नाही. जेव्हा चिन्ह द्यायचं असतं जी संख्या मोठी असेल त्या संख्येचं चिन्ह उत्तरामध्ये आलं पाहिजे. इथं ऋण चार हे चिन्ह यायला पाहिजे. आता बघा इकडे आपण उलट घेतलेलं आहे, ऋण पाच अधिक दोन घेतलेलं आहे, ऋण पाच आणि धन दोन, ऋण पाच आणि अधिक दोन धन दोन घेतलेलं आहे आपण. तर बघा इथं पण आली वेगवेगळ्या विचारांची माणसे आली, इथं ऋण आहे इथं धन आहे, म्हणजे चिन्ह वेगवेगळी आली. धन आणि ऋण काय होतं? धन आणि ऋण ऋण होतं मित्रांनो. पाच मधून आपल्याला दोन घालवायचे आहेत, पाच मधून आपण दोन घालवतो तेव्हा संख्या राहते तीन. आता इथं चिन्ह कोणतं द्यायचं? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे? ऋणचे चिन्ह आहे, त्यामुळे ऋण तीन असं आपण याचं उत्तर लिहायचं. आता इथं बघा ऋण आठ आहे आणि ऋण दोन आहे, ऋण आठ ऋण दोन आहे. तर ऋण ऋण काय होतं मित्रांनो? चिन्ह समान असेल तर त्याची बेरीज करावी लागते आपल्याला, चिन्ह समान असेल तर त्याची बेरीज करावी लागते, हे विसरायचं नाही. आठ आणि दोन होतात दहा, वजा वजा आपण अधिक केले, यामध्ये जी संख्या मोठी आहे त्या मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला द्यायचं आहे. याचं उत्तर ऋण दहा असं आलेलं आहे. आता बघा हे झालं एकदम सिंपल एक्झाम्पल झाली की फक्त धन धन म्हणजे धन, धन ऋण म्हणजे ऋण, ऋण धन म्हणजे ऋण, ऋण ऋण म्हणजे धन, ही ह्या टाईपची एकदम सिंपल एक्झाम्पल झाली. आता जराशी मोठी एक्झाम्पल असतील तर काय करायचं? बघा जेव्हा मोठं उदाहरण असतं तेव्हा काय करायचं? इथं ऋण चौदा आहे अधिक पाच ऋण चार आहे, तर अशा वेळी काय करायचं? तर बघा आता आपण पहिल्या संख्येचा विचार करू मित्रांनो. या पहिल्यांदा पहिल्या संख्येचा विचार करायचा. ऋण आणि धन काय होतं मित्रांनो? ऋण आणि धन ऋण होतं. चिन्ह द्यायचं इथं पहिल्यांदा. चौदा मधून आपण पाच घालू, कारण ऋण आहे आणि धन आहे, ऋण आणि धन ऋण होतं, म्हणजे त्यांची वजाबाकी आपल्याला करावी लागते. चौदा मधून आपण जेव्हा पाच घालवतो तेव्हा संख्या राहते नऊ. याच्या पुढे चिन्ह आहे वजाचं, ते चार इथं आपण लिहून घेऊ. तर बघा इथं आता दोन्हीकडे चिन्ह कोणतं आलं मित्रांनो? ऋण ऋण हे चिन्ह आलेलं आहे. तर ऋण ऋण नेहमी काय होतं? धन होतं. समान चिन्ह असेल तर त्याची नेहमी बेरीज करावी लागते आपल्याला. नऊ आणि चार किती होतात? चौदा होतात. नऊ आणि चार तेरा होतात मित्रांनो.
नऊ आणि चार झाले तेरा. आता या संख्येला चिन्ह कोणतं द्यायचं तर मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, ऋण तेरा असे याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा तुम्हाला नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल पाहूया. आता मित्रांनो काही काही वेळेला अशी पण काही काही एक्झाम्पल असतात, ऋण अठरा ऋण कंसामध्ये ऋण बारा अशीही काही एक्झाम्पल असतात. तर काय करायचं बघा, पहिल्यांदा जी ही संख्या आहे आपण लिहून काढू, ऋण अठरा लिहून काढू. इथं धन ऋण ऋण आहे, इथं ऋण ऋण आहे, त्यामुळे ऋण ऋण काय होतं नेहमी धन होतं मित्रांनो. ऋण ऋण जे चिन्ह आहे ते धन आपण इथं लिहिलं आणि ही संख्या जी आहे बारा ती यामध्ये लिहायची, कारण हे चिन्ह आणि हे चिन्ह आपण इथं एकत्र केलेलं आहे. ही संख्या बारा इथं आपण लिहिली. आता चिन्ह कोणती कोणती आली, ऋण आणि धन. मग ऋण आणि धन काय होतं, ऋण होतं. वेगवेगळी जेव्हा चिन्ह असतात तेव्हा त्यांची वजाबाकी करावी लागते. अठरातून बारा गेले सहा, याला मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाका, जी संख्या मोठी आहे त्याचं चिन्ह याला द्या, ऋण सहा असे याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा आपण नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया. बघा आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेतलेलं आहे. जर असं एक्झाम्पल असेल तर काय करायचं बघा. आता मित्रांनो जेव्हा पहिला कंस असतो तेव्हा ते आपण क्रिया करू. बघा आता इथं, अ, इथं चिन्ह कोणतं आहे, ऋण ऋण आहे, हे आपण लिहून काढू पहिल्यांदा इथं. आणि इथं संख्या कोणती आहे मित्रांनो, धन आणि ऋण ही संख्या आहे. कोणती आहे, धन आणि ऋण ही संख्या आहे. तर आपण इथं काय करू बघा, धन आणि ऋण नेहमी काय होतं मित्रांनो, धन आणि ऋण नेहमी ऋण होतं. चिन्ह वेगवेगळी असतील तर ते तिथे वजाबाकी करावी लागते. ही दोन संख्या इथं लिहायची, इथं पण चिन्ह वजा वजा आहे, वजा वजा नेहमी अधिक होतं आणि हे चार कंसातलं इथं लिहून घेऊ आपण. बघा आता मित्रांनो आपण या दोन दोन संख्यांचा पहिल्यांदा विचार करू. पहिल्यांदा आपण या दोन संख्यांचं उत्तर काढू आणि नंतर या दोन संख्यांचं उत्तर काढू आपण. बघा आता इथं ऋण ऋण चिन्ह आहे, ऋण ऋण नेहमी धन होतं मित्रांनो, म्हणजेच या संख्यांची बेरीज करायची आपल्याला. सात आणि आठ झाले पंधरा, इथं लिहायचं पंधरा, इथं चिन्ह द्यायचं मोठ्या संख्येचं. सात आणि आठ मध्ये संख्या मोठी आठ आहे तर इथं ऋण संख्येचं चिन्ह आपण द्यायचं. आता इथं बघा दुसऱ्या संख्येमध्ये इथं ऋण आहे, इथं धन आहे. ऋण आणि धन नेहमी काय होतं मित्रांनो, ऋण होतं, त्यामुळे इथं ऋण संख्ये चिन्ह द्यायचं. ही संख्या पुढे आहे अशी आपण लिहून काढू मित्रांनो. बघा आता इथं ऋण ऋण आहे तर ऋण ऋण नेहमी धन होतं. पंधरा आणि दोन झाले सतरा आणि प्लस चार झाले. बघा पंधरा आणि दोन झाले सतरा. इथं चिन्ह द्या मोठ्या संख्येचं आणि त्याला अधिक चार करा. आता बघा इथं पण ऋण आणि धन आहे. ऋण आणि धन नेहमी काय होतं मित्रांनो? ऋण होतं. यांची आपल्याला वजाबाकी इथं करायची आहे. सतरा मधून जेव्हा आपण चार मायनस करू तेव्हा त्याचं उत्तर येणार आहे तेरा आणि या तेराला मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाका. सतरा ही संख्या मोठी आहे, चिन्ह आपण मोठं दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने जर हे तुम्हाला आलं व्यवस्थित तर तुम्हाला कोणतंही मोठे एक्झाम्पल असू दे ते तुम्ही पटकन सोडवू शकता. बघा तुम्हाला जर म्हणजे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो व्हिडिओला. चॅनलवर अजून जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही यासारख्या आणखीन उदाहरणांचा सराव करू शकता. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये धन आणि ऋणसंख्यांचा धन धन आणि ऋणसंख्यांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.